Factopedia च्या या सिरीजला आपण एवढा चांगला प्रतिसाद देत आहेत याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. या सिरीजमध्ये आपण जाणून घेत असतो की या आठवड्यात सायन्स अँड टेक्नॉलॉजी रिलेटेड नवीन नवीन काय अपडेट आलेले आहेत. चला तर मग लगेच सुरुवात करूया महाराष्ट्रापासून. फर्स्ट अपडेट, मुंबई शहरात महाराष्ट्र सरकारने एक कमिटी स्थापित केली आहे, ज्यामध्ये कबुतराच्या फिडिंगमुळे ह्युमन हेल्थवर काय बॅड इम्पॅक्ट होतो याच्यावर स्टडी केला जाईल. हे संशोधन म्हणजे पिंजनच्या ड्रॉपिंग आणि फिडिंग ऍक्टिव्हिटीजमुळे होणाऱ्या रिस्पिरेटरी प्रॉब्लेम्स आणि एन्व्हायरमेंटल रिस्कवर फोकस आहे, ज्यामध्ये मेडिकल एक्सपर्ट्स, एन्व्हायरमेंटल सायंटिस्ट पण सामील आहेत. हे इन्व्हेन्शन किंवा स्टडी सुरू करण्याची अनाउन्समेंट 27 ऑगस्ट 2025 या दिवशी झाली, ज्यामध्ये पब्लिक हेल्थ इम्प्रूव्ह होण्यासाठी एक स्टेप घेतला जाणार आहे. नेक्स्ट अपडेट, नवी मुंबई आणि मुंबई शहरात ॲटॉमिक एनर्जी डिपार्टमेंटच्या इन्स्टिट्यूशन्स जसे BARC, bark आणि ACTREC ॲक्ट्रेकमध्ये कॅन्सर रिसर्चमध्ये बिग प्रोसेस झाली. हे संशोधन radio protective medicines, robotic system for neurosurgery, deuterium depleted वॉटरच्या cancer ट्रीटमेंटसाठी पेप्टिड बेस्ड टेस्टवर आहे, ज्यामध्ये अफोर्डेबल आणि इफेक्टिव्ह थेरपीज विकसित केल्या जात आहेत. हे डेव्हलपमेंट आणि रिपोर्ट 29 ऑगस्ट 2025 रोजी पब्लिक झालं, ज्यामुळे कॅन्सर पेशंटमध्ये नवीन होप्स निर्माण झालेले आहेत. नेक्स्ट अपडेट, नागपूर शहरात युनिव्हर्सिटीच्या फिजिक्स डिपार्टमेंटमध्ये प्रोफेसर संजय ढोबळे आणि त्यांची टीम यांनी लूम अलर्ट्स नावाची लाईट बेस्ड सिस्टम विकसित केली, जी नाईट ड्रायव्हिंगमध्ये हायवे हाय प्रोसेसमुळे होणाऱ्या ऍक्सिडेंटला प्रिव्हेंट करते. ही सिस्टम LED lights आणि कलरफुल टनेल्सने ड्रायव्हरला अलर्ट ठेवते. आणि अजून एक गोष्ट, हे खूप बजेट फ्रेंडली आहे आणि हे इंटरनॅशनल लेवलचं पेटेंट आहे. हे इन्व्हेन्शन पण याच आठवड्यात हायलाइट झालं आणि याला आता समुद्री एक्सप्रेस वेवर इम्प्लिमेंट करण्याचा प्लॅन पण आहे. नेक्स्ट अपडेट, पुणे शहरात ICAR IVBP इन्स्टिट्यूटने लंपी प्रोवॅक नावाची नवीन व्हॅक्सिन डेव्हलप केली, जी लंपी स्किन डिसीजसाठी कॅटलला प्रोटेक्ट करते आणि यामुळे आता महाराष्ट्र पहिला असा स्टेट बनेल जिथे हे व्हॅक्सिनेशन ड्राईव्ह चालते. हे व्हॅक्सिन सेफर आणि मोर इफेक्टिव्ह आहे compare to old goat pox vaccine, ज्यामध्ये आता 23.8 लाख ॲनिमल्सचे initial immunization by December end होईल. हे डेव्हलपमेंट पास्ट 2022 आउटब्रेक नंतर झाले आणि याची अनाउन्समेंट याच आठवड्यात झाली. यामुळे आता फार्मर्स ॲनिमल हेल्थ इम्प्रूव्ह होईल. नेक्स्ट अपडेट, नागपूर शहरात LITU युनिव्हर्सिटीच्या PhD scholar Neha Thackeray यांनी ॲडव्हान्स ऑक्सिडेशन प्रोसेसने ammonia recovery from waste water आणि त्याचा रियूज ॲज फर्टिलायझर याचे रिसर्च केले. हे सस्टेनेबल मेथडने एन्व्हायरमेंटल पोल्युशन रिड्यूस करते आणि हे ॲग्रिकल्चरसाठी पण युजफुल आहे, ज्यात नॅशनल कॉन्फरन्स SOMS 2025 मध्ये फर्स्ट प्राइज मिळालं. हे इनोव्हेशन आणि अवॉर्ड 3 ते 5 जुलै 2025 मध्ये अनाऊन्स करण्यात आलेलं होतं, ज्यामुळे वेस्ट वॉटर मॅनेजमेंटला नवीन दिशा मिळाली. आता बघूया देशातील काही अपडेट्स. फर्स्ट अपडेट, बंगळुरू शहरामध्ये इस्रोने पहिला इंटिग्रेटेड एअर ड्रॉप टेस्ट यशस्वी केला. हे ह्युमन स्पेस लाईफसाठी क्रिटिकल माइलस्टोन आहे आणि हा गगनयान मिशनमध्ये ॲस्ट्रॉनॉटच्या सेफ्टीसाठी पॅराशूट सिस्टम टेस्ट करतो. हे संशोधन आपल्या इस्रोच्या सायंटिस्ट आणि इंजिनियर्सनी केलं, ज्यामुळे आपल्या भारताच्या स्पेस एक्सप्लोरेशनमध्ये नवीन प्रोग्रेस झालेली आहे. हे टेस्ट किंवा इनोव्हेशन 24 ऑगस्ट 2025 रोजी झालं, ज्यामुळे आपल्या फ्युचर मिशनचा कॉन्फिडन्स बूस्ट झाला. नेक्स्ट अपडेट, दिल्ली शहरात मायक्रोप्लास्टिक पोल्युशनचा स्टडी करण्यात आला, जो हवेत असलेल्या मायक्रोप्लास्टिकच्या हाय लेवलमुळे हेल्थ रिस्क दाखवतो आणि पोल्युशन क्रायसिस वर्सन करतो. हे संशोधन इन्व्हायरमेंटल सायंटिस्ट आणि रिसर्चरनी केलं, ज्यामध्ये दिल्लीची एअर क्वालिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी डेटा प्रोव्हाइड करतो. हे स्टडी किंवा वॉर्निंग 29 ऑगस्ट 2025 रोजी पब्लिश झालं, ज्यामुळे आता पब्लिक अवेअरनेस वाढलेली आहे. नेक्स्ट अपडेट, नवी दिल्ली शहरात One Nation One Subscription initiative launch झालं, जे स्कॉलरली जर्नल रिसर्च पेपरचा फ्री ॲक्सेस देईल पूर्ण भारत देशातील स्टुडंट आणि रिसर्चरला, ज्यात इक्विटेबल नॉलेज डिसेमिनेशन होईल. ही स्कीम गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि युनियन कॅबिनेटनी अप्रूव्ह केली, ज्यामुळे अकॅडमिक रिसर्च बूस्ट होतील. याची अनाउन्समेंट 27 ऑगस्ट 2025च्या आसपास झाली, ज्यामुळे आता आपल्या भारताच्या एज्युकेशन सिस्टममध्ये रिव्होल्युशन येईल. नेक्स्ट अपडेट, बंगळुरू शहरात अनुसंधान नॅशनल रिसर्च फाउंडेशन याची इस्टॅब्लिशमेंट झाली. ही युनिव्हर्सिटीज आणि इन्स्टिट्यूशन्समध्ये कोव्हॅरियंट रिसर्च स्ट्रॅटेजी फाउंड करेल आणि अकॅडमिक रिसर्च स्ट्रेंथन करेल. हे foundation Office of Principal Scientific Adviser आणि गव्हर्नमेंटने सेट केलं, जे NPE 2020च्या विजननुसार आहे. हे डेव्हलपमेंट 28 ऑगस्ट 2025 रोजी हायलाइट झालं, ज्यामुळे आपल्या भारताची R&D ecosystem improve होईल. नेक्स्ट अपडेट, अरुणाचल प्रदेशमधील बासर लेपराडा या शहरात ऑयस्टर आणि मिल्की मशरूम कल्टिवेशनची हँड ऑन ट्रेनिंग ऑर्गनाईज करण्यात आली, जी सायंटिफिक फार्मिंग मेथड शिकवते आणि ॲग्रिकल्चर इनोव्हेशनला प्रमोट करते. ही ट्रेनिंग ICAR आणि All India Coordinate Research Project on Mushroom यांनी आयोजित केली, ज्यामध्ये प्रॅक्टिकल स्किल डेव्हलप होत आहेत. हा इव्हेंट 28 ऑगस्ट 2025 रोजी झाला, ज्यामुळे तिथल्या लोकल फार्मर्ससाठी नवीन अपॉर्च्युनिटीज निर्माण झाल्या. आता बघूया जगातले काही अपडेट. फर्स्ट अपडेट, नासाच्या जेम्स वेब टेलिस्कोपने 300 पेक्षा जास्त अतिशय तेजस्वी ऑब्जेक्ट ओळखलेले आहेत, जे या युनिव्हर्सच्या सुरुवातीच्या काळातल्या काही आकाशगंगा असू शकतात. हे आपल्याला कॉस्मॉलॉजीला समजून घेण्यात मदत करतील. हे संशोधन तिथल्या खगोलशास्त्रज्ञांनी आणि शास्त्रज्ञांनी केलं, ज्यामुळे आता अंतराळ संशोधनात नवीन विचार मिळतील. हे संशोधन 23-24 ऑगस्ट 2025 रोजी जाहीर करण्यात आलं, ज्यामुळे आता युनिव्हर्सच्या सुरुवातीच्या काळातले काही मिस्ट्रीजच्या उलगडा होण्यात मदत होणार आहे. नेक्स्ट अपडेट, अमेरिकेमधील फ्लोरिडा शहरातून स्पेसएक्सच्या फाल्कन 9 रॉकेटने इंटरनॅशनल स्पेस स्टेशनसाठी 2268 किलोचा कार्गो पाठवला, जो स्वयंचलितपणे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला जाऊन जोडला गेला आणि हा सायंटिस्ट एक्सपेरिमेंट्सला सपोर्ट करतो. हे मिशन स्पेसएक्सच्या इंजिनियर्सने आणि नासाने मिळून केलं. याचं लॉन्च 24 ऑगस्ट 2025 रोजी यशस्वी झालं, ज्यामुळे आता अवकाशातील दळणवळण वाढेल. नेक्स्ट अपडेट, अमेरिकेमधील युटा राज्यात वैज्ञानिकांनी एक नवीन मोठा सरडा शोधला, ज्याचे नाव ब्लॉक अमोंडोल हे तिथल्या काल्पनिक कथेनुसार ठेवण्यात आलं. प्राचीन जीवाश्मांचा अभ्यास करत असताना याची डिस्कवरी झाली, ज्यामुळे आता प्राचीन जीवसृष्टीची माहिती वाढली. हे संशोधन जीवाश्म शास्त्रज्ञांनी केलं. 29 ऑगस्ट 2025 रोजी याला जाहीर करण्यात आलं. यामुळे आता प्राचीन काळातील जीवजंतूच्या अभ्यासासाठी खूप मोठी मदत मिळणार आहे. नेक्स्ट अपडेट, अमेरिकेमधील डेन्व्हरमध्ये वैज्ञानिकांनी जीवसृष्टीच्या उत्पत्ती संबंधाची एक यंत्रणा शोधली, ज्यामध्ये अमिनो ऍसिड RNA शी कसे जोडले जातात याचा अभ्यास आहे. हा शोध पृथ्वीवर जीवसृष्टी कशी निर्माण झाली याच्याबद्दल माहिती देतो. हे संशोधन रसायन शास्त्रज्ञांनी आणि जीवशास्त्रज्ञांनी प्राचीन पृथ्वीच्या परिस्थितीचं एक कॉपी बनवून त्यामध्ये कंडक्ट करून बघितलं. हा एवढा मोठा शोध 28 ऑगस्ट 2025 रोजी जाहीर झाला, ज्यामुळे आता जीवसृष्टीच्या उत्क्रांतीच्या अभ्यासाला खूप मोठी मदत मिळणार आहे. नेक्स्ट अपडेट, चीनमध्ये जगातील सर्वात मोठा न्यूट्रॉन डिटेक्टर सुरू झाला, जो या विश्वातील सूक्ष्म कणांवर अभ्यास करेल आणि विश्वाच्या रहस्याचा उलगडा करेल. हे काम चीनमधील शास्त्रज्ञांनी आणि आंतरराष्ट्रीय सहकाऱ्यांनी मिळून केलं. हा प्रयोग 26 ऑगस्ट 2025 रोजी यशस्वीपणे सुरू झाला, ज्यामुळे आता मायक्रो भौतिकशास्त्रामध्ये खूप मोठी प्रगती होईल. हे होते या आठवड्यातील काही जागतिक, भारतीय आणि महाराष्ट्र पातळीवरचे काही संशोधन. तुम्हालाही जर पुढच्या आठवड्यात येणारा असाच माहितीपूर्ण व्हिडिओ मिस करायचा नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑन करून घ्या, जेणेकरून पुढचा व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळेल. धन्यवाद.